हाय, मी doctor Arjun Mandade, medical oncologist, cancer तज्ज्ञ. आज आपण बोलणार आहोत सर्व्हायकल कॅन्सरबद्दल. सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाच्या खालच्या भागाचा कर्करोग. हा महिलांमध्ये दुसरा सर्वात सामान्य प्रकारचा कर्करोग आहे. भारतात दरवर्षी सुमारे दीड लाख महिला या कर्करोगामुळे मृत्युमुखी पडतात. सर्व्हायकल कॅन्सरची लक्षणे: असामान्य रक्तस्राव, लैंगिक संबंधानंतर रक्तस्राव, पोटाखालील वेदना, पांढरा किंवा पाणीदार स्राव, लघवी आणि संडास करताना त्रास. सर्व्हायकल कॅन्सर टाळण्यासाठी नऊ ते सव्वीस वयोगट वर्ष वयोगटातील मुलींना एच पी व्ही लस घेणे आवश्यक आहे. तसेच एकवीस वर्ष वयोगटातील महिलांना तर दर तीन वर्षांनी पॅप्समेअर चाचणी करून घेणे आवश्यक आहे. अनेक जोडीदारांसोबत असुरक्षित लैंगिक संबंध टाळले पाहिजेत. धूम्रपान पूर्णपणे बंद केलं पाहिजे. नियमित व्यायाम करा आणि योग्य पौष्टिक आहार घ्या. सर्व्हायकल कॅन्सर हा एक गंभीर आजार आहे, परंतु लवकर निदान आणि योग्य उपचारामुळे त्यावर मात करणे शक्य आहे. जर तुम्हाला सर्व्हायकल कॅन्सरची लक्षणे जाणवत असतील तर त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा.